मित्रांनो, आत्ता चाललोय बाहेर आम्ही कॅफेमध्ये, मी आणि काजल. आता काजल खूप दिवस झालं म्हणती बाहेर जायचंय, बाहेर जायचंय, तिला काय तर खायचंय बाहेरचं. 6 मंथ झाले तिने काय खाल्लं नाहीये बाहेरचं.
मी काहीच नाही खाल्लंय बाहेरचं 6 मंथ.
मग काय खाणार तू आता?
आता बघू ना तिकडे मेनू कार्ड.
तर मेनू कार्ड बघू आम्ही तिथं काय खायचंय. तर मी तर माझं जेवण झालेलं आहे, त्याच्यामुळे मी काय खाणार नाहीये. लाल परी रेडी आहे मित्रांनो. मॅडम आलेत. आपलं रोजचं सकाळचं काम मित्रांनो, मंदिरात जाणं, पाया पडणं, आशीर्वाद घेणं आणि काम धंद्याला लागणं.
असतं इथं दाबायचं असतं.
मित्रांनो, मी काजलसाठी देवाकडं मागितलंय तिला बुद्धी दे म्हणून. तुला बुद्धी आल्यावर सांग.
तुम्हाला स्वतःला पाहिजे स्वतः मागायची ना, माझ्याकडून कशाला मागितली तुम्ही?
तुझ्यासाठी मागितली, तुझ्याकडून नाही मागितली, तुझ्यासाठी मागितली. ही जरा मराठीमध्ये गडबडती मित्रांनो, हिचं मराठी चांगलं नाहीये.
ज्यांना लागतं तेच मागतात, ज्यांना नाही, ज्यांना गरज असते ना तेच मागतात.
मी तुझ्यासाठी बुद्धी मागितली आहे.
आणि तुम्ही डायरेक्टली कसं मागणार? तुम्ही डायरेक्टली कसं मागणार?
देवाला म्हणलं हिला बुद्धी दे.
म्हणून तुम्ही इनडायरेक्टली मागितली.
काय इनडायरेक्टली काय संबंध आहे? मी डायरेक्ट मला मागू शकतो ना, पण मला तुझी काळजी, मला तुझ्यासाठी मागायची होती बुद्धी, म्हणून हिच्यासाठी बुद्धी मागितली मित्रांनो देवाला, की देवा काजलला बुद्धी दे, देवा काजलला थोडीशी का होईना बुद्धी दे देवा.
इनडायरेक्टली कशी मागितली? जायचं का, निघायचं का आता, का घरी जायचंय रिटर्न युटर्न मारून?
कुठं निघायचं, कुठं निघायचं,
मस्त कॅफेला चला एखादा.
काय ऑर्डर करणार ते तर सांग.
मला नाही माहिती, तिथं जाऊन बघणार आहे मी, कारण मी इथं किती डिसाईड केलं ना, शेवटी तिकडे जाऊन माझा प्लॅन चेंजेस होत. पण त्यापेक्षा मी तिथं जाऊनच सांगते ना काय ऑर्डर देणार आहे म्हणून.
चला भेटू मित्रांनो आता कॅफेमध्ये. कोणत्या कॅफेला जायचंय बघू आता. ट्रॅफिक जॅम काय माहित, गॅप तर दिसतोय, अडकलेला नाहीये ट्रक. पुढं काय झालंय काय माहित आता.
टू व्हीलर हे झाली वाटतं का? नाही, खराब झाले त्याचं काय.
मित्रांनो कुठं आलोय सांगा, कुठं आलो काजल आता?
Cafe Peter.
Cafe पीटरला आलेलो आहे. काजल आता ऑर्डर देते, बघू काय देते. मला तर काय कळत नाही मित्रांनो यातलं जास्त, आपलं कामच नाही. जो भी लेना दो लेना. बाय क्या ऑर्डर किए?
Coffee lush, cheese chilli toast और तंदूर पिज्जा.
पूरा खाएंगे ना, मिटाएंगे पूरा?
हाँ फिर
भूक लगी है क्या तेरे को?
हाँ, बहुत भूख लगा है, मैं कुछ खा के नहीं आई.
मित्रांनो मी पण बसवणार आहे, पण काय माहित आता जेवून आलोय मी, बघू टेस्ट करणार आहे फक्त थोडं थोडं, कारण भूक तर मला नाही वाटत आहे, तर बघू टेस्ट तर करू.
काजल पूर्ण बसवणारे म्हणते.
मी जेवून नाही आले ना त्याच्यामुळे.
काजल जेवली नाहीये.
नाही जेवले. त्याच्यामुळेच नाही जेवले. मला माहिती तुम्ही आज मला बाहेर नेणार.
आणि घरनं फोन आला मम्मीचा की पळत जावं लागणार आहे आम्हाला मित्रांनो. बाळ उठतं कारण फोन आला की.
ती राहत नाही ना मेन म्हणजे.
हां, ती राहत नाही. आणि मित्रांनो, काजलचा ड्रेस आणि यांची थीम मॅच झालेली काजलच्या ड्रेस सोबत. काजल फुल बसवतीये मित्रांनो. तिला असं आवडतं ना हे बाहेरचं खायला.
खूप आवडतं.
भाकरी गेली नसती आता. भाकरी खायचं म्हणले असते तर म्हणले असते नको मला भाकरी नाही आवडत. हे बघतंय का, हे आवडतंय का? लय मज्जा येते तिला असं खायला बाहेर. फुडी येते लय. आणि त्याच्या अपोजिट मी पण फुडी आहे, पण मी प्युअर नॉन व्हेजिटेरियन आहे. मला असलं चालत नाही मित्रांनो. तिला हेच खूप आवडतं. काय सांगशील काजल, कसं आहे?
खूप मस्त आहे.
मजा आली?
यम्मी.
6 महिन्यानंतर असलं खाते मित्रांनो ती बाहेर. काय शब्द सुचना तुला काय बोलावे.
हा ना.
काजल म्हणते खाना खाना खाना. मला दिली आहे घरी भाकरी खायला. मी घरी भाकरी खाऊन आलोय मस्त. आणि इथं म्हणते खाना. लय चाप्टर आहे. तिचा प्लॅन आधीपासून होता. मला जेवून दिलंय आणि मग आता म्हणते खाना खाना. होय का?
अहो ती रडली असती, कॅन्सल झालं असतं, मग तुमची चिडचिड झाली असती जेवणावर.
नाटकी कुठली. काजलच्या तोंडाला असलं पाणी सुटलंय ना मित्रांनो, विचारू नका. तिला इतकं आवडतंय खायला. मित्रांनो, मला तुम्ही कमेंट करून सांगा की भाजी भाकरी खाणं चांगलं आहे का हे जंक फूड खाणं चांगलं आहे? कमेंटमध्ये सांगा तुम्ही मला.
हे पण प्रोटीनचे,
आ हिचं बा काय म्हणणं.
ह्याच्यात पण प्रोटीन्स आहे, पनीरमध्ये प्रोटीन्स.
हे कसं जातंय घशाखाली? दूध भाकरी खायची चुरून, मस्त साखर टाकायची त्याच्यावर, काय मस्त लागतं. त्याच्यासारखी चव नाही जगात. मग काय हो मित्रांनो, भाकरी चुरायची, मस्त रस्सा टाकायचा, फुल बारीक चुरायची भाकरी आणि खायची, काय मस्त लागते. त्यांना काय करायचंय, पण कधीतरी खायला मजा येते मित्रांनो. रोज नाही खाऊ शकत आपण हे, पण आठवड्यातनं 2 आठवड्यातनं एकदा खाऊ शकतो आपण. हे लोक रोज खाऊ शकतात.
मी पण रोज असं नाही खाऊ शकत.
मग
6 महिन्यांनी खाल्लंय मी, विचार करा.
आपण आता पुढच्या आठवड्यात आणलं तुला दिलं तरी खाशील तू पुढच्या आठवड्यात हे. तसं मी नाही खाऊ शकत पुढच्या आठवड्यात.
तुम्हाला नॉनव्हेज दिलं की तुम्ही खाल.
<laughs> बात तर सही आहे. नॉनव्हेज रोज दिलं तरी खाऊ शकतो मित्रांनो मी.
तसंच आमचं असतं,
हा
तसंच आमचं असतं. तुम्हाला जसं नॉनव्हेज आवडतं, आम्हाला असं आवडतं.
बात तो सही आहे, पण रोज खाणं हे चांगलं नाही आहे असं मला वाटतं. तुम्हाला वाटतं का मी नॉनव्हेज खात असेल? कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. मला नॉनव्हेज अजिबात आवडत नाही.
तुमचे मित्रच टाकतील, तुमचे मित्रच कमेंट करतील.
हा करून दे ना, ते पण त्यांना पण माहिती मी खात नाही म्हणून, सगळ्यांना माहिती. हे कोणतं कॅफे पीटर आहे मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा बरं तुम्ही कोणत्या एरियातलं आहे कॅफे पीटर?
आपण स्टार्टिंगला सांगितलंय का आपण?
नाही सांगितलं आपण कुठं चाललोय म्हणून, फक्त कॅफेमध्ये चाललोय एवढं सांगितलं. मित्रांनो हिला जाईना झाले आता, म्हणती पार्सल घे पार्सल घे,
तुमच्यामुळे झालंय. मी चीज चिली टोस्ट नको म्हणत होते, तरी घे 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 घे.
आणि मी काय पार्सल घेणार नाही. हिला सांगितलं इथंच संपव हे सगळं, हळूहळू का
पण मी तुम्हाला काय म्हंटल, चीज चिली टोस्ट घेऊ नका.
काय नाही. तू म्हणली सगळं घे, मी बसवते, तू मागव.
हो, किती खोटं, किती खोटं.
अशा प्रकारे छानसं बिल आलेलं आहे मित्रांनो. नसतील हिची नाटकी चालू झाली आहेत मित्रांनो गाडीत बसायच्या आधीच.
मला ना कारची सवय नाहीये.
व्याक व्याक करायला लागली, काय करावं हिला काय कळेना.
मला ना कार मध्ये बसला ना खूप असं
हिच्यासाठी मर्सिडीज घ्यावी लागणार आहे आता.
मोशन सिकनेस आहे ना मला.
आणि पहिले तिने पार घशापर्यंत येईपर्यंत खाल्लंय. आता काढलंस पैसे माझे वाया गेले तर बघच तू.
नाही जाणार. तुम्ही खिडकी ओपन केली ना, हा ठीक आहे, घरी जाऊ चला.
जायचं का घरी आता मग?
माझी लेक उठली. माझा सॅटर्डे खूप मस्त स्पेंड झालेला आहे, मला खूप मज्जा वाटली. असं कधीतरी आपण यायचं बरं का हो. दर महिन्याला यायचं.
तुला टाइम असतो का?
मग मला टाइमच टाइम.
किती वेळा मी म्हणतो चल जाऊ चल जाऊ, तुला आवरायला कंटाळा येतो नुसतं.
आज पण काय म्हणताय तुम्ही? आज पण मी म्हंटल अहो चला कुठं तरी जाऊ.
पण मी काय नाही म्हणतो का मग कधी?
तुम्ही कधी नाही म्हणत नाही, पण तुम्ही कधी हो पण नाही म्हणत, चल ग आपण इथं जाऊ.
मग असली खोटारडी आहे ना मित्रांनो ही. हिला आवरायचा इतका कंटाळा येतो ना, कुठं बाहेर जायचं म्हणलं ना की हिला इतका कंटाळा येतो, लय खोटं बोलती. आता पोचलेलो आहे मित्रांनो आम्ही आमच्या सोसायटीमध्ये. तर मित्रांनो आता आपण लवकरच भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. जय हिंद,
जय महाराष्ट्र.
Bye bye.